ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिनोळी शब्दांच्या निखाऱ्यात उजळला काव्यामृताचा सोहळा. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद कोल्हापूर यांच्या वतीनं आणि सीमा कवी रवींद्र पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शेकोटी काव्य संमेलनाचा भव्य सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
काव्य संमेलनाध्यक्ष बाबू पाटील म्हणाले, शब्द म्हणजे ज्वालाग्रही ठिणगी मनात पडली की कविता निर्मिती होते. ही शेकोटी जिवंत ठेवण्यासाठी आपण सारेच ज्योतवाहक. साहित्य हा समाजाचा आत्मा आणि कवी हा त्यांचा स्वच्छ दर्पण. कवितेने माणसं जोडली पाहिजेत, जगाला नवा प्रकाश दिला पाहिजे. यावेळी सुप्रसिद्ध लोखंड व्यापारी ओमकार ट्रेडर्सचे संचालक दत्तात्रेय पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. संजय साबळे सर यांनी आपल्या प्रभावी प्रास्ताविकातून सीमाभूमीत साहित्याची शेकोटी अखंड पेटती ठेवली. पेटतं ठेवणं, नवोदितांना व्यासपीठ देणं आणि शब्दांना दिशा देणे हीच परंपरा जिवंत ठेवण्याची गरज आहे. काव्य संमेलनाचा हेतू उलगडला. बेळगाव, चंदगड, गडहिंग्लज, कणकवली आदी भागातून आलेल्या 26 कवींनी उत्स्फूर्तपणे आपली कविता सादर केली. यावेळी NT Patil, केंद्रप्रमुख आपाराव पाटील, केतन खांडेकर, सचिन पाटील, तानाजी पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भाऊ बोकमूरकर यांनी केलं. रवींद्र पाटील यांनी आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.